नमस्कार मित्रांनो, मी मुकुंद खानोरे. मित्रांनो, सध्याच्या कंडिशनमध्ये जर तुम्ही बघितलं तर सोन्याचा रेट कंटिन्युअसली मागच्या 5 वर्षापासून हा वाढत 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 वाढतच चाललेला आहे. मित्रांनो, 2020मध्ये सोन्याचा रेट जो होता मित्रांनो तो 47 ते 48 हजारपर्यंत होता. त्यानंतर मित्रांनो 2021मध्ये जर बघितलं तर करेक्शन झालं होतं सोन्यामध्ये आणि तो 46,000 45,000पर्यंत आलेला होता. त्यानंतर 2022मध्ये मित्रांनो हा सोन्याचा रेट 55,000पर्यंत गेलेला होता. 2023मध्ये मित्रांनो हा सोन्याचा रेट जो आहे तो 63,000पर्यंत पोहोचला होता आणि 2024मध्ये मित्रांनो सोन्याचा रेट हा 77,000पर्यंत पोहोचला होता. आणि आजच्या कंडिशनमध्ये 2025मध्ये मित्रांनो सोन्याचा रेट जो आहे तो आता 93,000च्या आजूबाजू चाललेला आहे मित्रांनो. हो मित्रांनो, GST आणि व्हॅट पकडून 93,000च्या आजूबाजू 999चं सोनं, जे प्युअरिटी असतं मित्रांनो, जे प्युअर सोनं असतं मित्रांनो 24 कॅरेट, त्याचा रेट तुम्हाला मी सांगत आहे. मित्रांनो, भरपूर जणांच्या मनामध्ये शंका आता उपस्थित झालेली आहे की सोन्याचा रेट नक्की किती वाढेल. तर मित्रांनो, भरपूर साऱ्या रिसर्च कंपन्यांनी सांगितलेलं आहे की सोन्याचा रेट जो आहे, ट्रेडबुल सिक्युरिटीज मित्रांनो ही कंपनी आहे, त्या कंपनीने सांगितलं आहे की सोन्याचा रेट जो आहे मित्रांनो डिसेंबरपर्यंत हा 1 लाखपर्यंत पोहोचू शकतो. हो मित्रांनो, आणि अशा भरपूर साऱ्या रिसर्च कंपनींनी सांगितलेलं आहे, बँक ऑफ अमेरिकेने पण हेच गोष्ट सांगितली आहे की सोन्याचा रेट हा वाढत वाढत जाणार आहे. मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट आहे की जी गोष्ट भरपूर जणांच्या म्हणजे भरपूर जणांना माहितीच नाही आहे की सोन्याचा रेट नक्की का वाढत चाललेला आहे. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्वात महत्त्वाचं कारण आहे मित्रांनो डॉलर आणि रुपया. मित्रांनो, पहिले 1 डॉलरला मित्रांनो आपल्याला 50 रुपये ते 45 रुपये लागत होते मित्रांनो 1 डॉलर घेण्यासाठी, आणि तेच आजच्या कंडिशनमध्ये 1 डॉलर घेण्यासाठी मित्रांनो आपल्याला 85 रुपये लागत आहे मित्रांनो. जे आपल्याला 45 रुपये लागायचे मित्रांनो, तिकडे आज 85 रुपये लागत आहे. तर 90% मित्रांनो, 90% भाव तर इथंच वाढला. कारण की मित्रांनो आपण सोनं जे आहे हे पूर्णच्या पूर्ण आयात करत असतो मित्रांनो, हे दुसऱ्या देशातनं आपण मागवत असतो सोनं. तर मित्रांनो तिकडे आपल्याला त्या समोरच्या देशाला आपल्याला डॉलरच्या रूपाने आपल्याला पैसे द्यायला लागतात आणि तिकडेच मित्रांनो 80% ते 85% 45 रुपयाचा जो 45 रुपये आपल्याला जे लागत होते मित्रांनो 1 डॉलर खरेदी करण्यासाठी, तिथंच मित्रांनो 85 रुपये आज आपल्याला हे लागत आहे. तर 90% इन्क्रीज तिकडेच झालं. दुसरी गोष्ट मित्रांनो, दुसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे रशिया आणि युक्रेनचं जे युद्ध सुरू आहे मित्रांनो, त्यामुळे जर तुम्ही बघितलं पूर्णच्या पूर्ण ग्लोबल मार्केटमध्ये एक अस्थिरता निर्माण झालेली आहे मित्रांनो. आणि एक जर तुम्ही बघितलं तर अस्थिरता निर्माण झाल्यानंतर मित्रांनो जास्तीत जास्त जे लोकं असतात मित्रांनो ते विचार करतात की बाबा आपली जे पैसा आहे तो सेफ इन्व्हेस्टमेंट झाला पाहिजे. त्यामुळे भरपूर लोकांनी मित्रांनो ही म्हणजे अख्ख्या जगभरात, भारतातली गोष्ट नाही तुम्हाला मी सांगत आहे मित्रांनो, चीन असून दे किंवा तुमचं रशिया असून दे किंवा तुमचं मित्रांनो UK असून दे किंवा US असून दे, कुठेही असून दे, कॅनडा असून दे, तर सर्वांनी मित्रांनो जास्तीत जास्त गुंतवणूकदारांनी हे सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट ही केलेली आहे. त्यानंतर मित्रांनो जर तुम्ही बघितलं पुढे जाऊन आत्ताच्या कंडिशनमध्ये जर बघितलं तर ट्रेड वॉर चालू आहे मित्रांनो. आपल्या देशावरती मित्रांनो जर तुम्ही बघितलं तर अमेरिकेने 25 ते 26% आजूबाजू मित्रांनो हे कर लावलेले आहे. तर ट्रेड वॉरच्या भीतीमध्ये मित्रांनो एक विचार केलेला आहे की आर्थिक संकट येऊ शकतं का मार्केटमध्ये, एक जागतिक मंदी येऊ शकते का. त्यामुळे पण मित्रांनो भरपूर साऱ्या सेंट्रल बँक जे आहेत मित्रांनो, सेंट्रल बँक म्हणजे कसं काय असतं मित्रांनो, तर जसं भारतामध्ये रिझर्व्ह बँक आहे मित्रांनो, तसंच बाकीच्या देशांचे जे बँका असतात मित्रांनो, जसं रिझर्व्ह बँक आपली भारतातली आहे तसंच बाकीच्या देशांमधले चीन असून दे किंवा UK असून दे, US असून दे, तर तिकडच्या बँकेंनी मित्रांनो त्या सेंट्रल बँकेने सोनं हे विकत घेतलेलं आहे मित्रांनो, भरपूर प्रमाणामध्ये हे सोनं हे विकत घेतलेलं आहे मित्रांनो. एकच गोष्ट तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे, म्हणजे जी गुड न्यूज आहे आपल्या सर्व लोकांसाठी ज्यांना आता सोनं अजून बाय करायचं आहे, तर मॉर्निंग स्टार जी आहे मित्रांनो एक रिसर्च कंपनी आहे अमेरिकेतली, या मॉर्निंग स्टारमधले जॉन मिल्स यांनी सांगितलेलं आहे मित्रांनो की सोन्यामध्ये कमीत कमी मित्रांनो 38 ते 40% घसरण होऊ शकते. मित्रांनो भरपूर रिसर्च कंपनींनी म्हणजे सांगितलंय की सोनं हे वरतीच जाणार आहे, लाख रुपयापर्यंत पोहोचणार आहे. फक्त मॉर्निंग स्टार ह्या रिसर्च कंपनीने मित्रांनो जे जॉन मिल्स आहेत जे रिसर्च करतात त्यांनी सांगितलं की सोन्यामध्ये इकडनं 38% घसरण होऊ शकते, म्हणजे सोनं 55,000पर्यंत येऊ शकतं. पण 99% ज्या रिसर्च कंपन्या आहे मित्रांनो त्यांनी सांगितलेलं आहे सोन्याचा रेट जो आहे हा वाढत वाढतच जाणार आहे आणि डिसेंबरपर्यंत मित्रांनो, म्हणजे दिवाळी येणार आहे मित्रांनो लवकरच, आणि दिवाळीनंतर मित्रांनो डिसेंबर महिना येतो, तर डिसेंबरपर्यंत हा सोन्याचा रेट हा 1 लाखपर्यंत जाणार आहे मित्रांनो. मित्रांनो तुम्हाला काय वाटतं की सोन्याचा रेट हा 55,000 येईल, 60,000 येईल का 1 लाख रुपये जाईल? कमेंट बॉक्समध्ये मित्रांनो नक्की सांगा मित्रांनो. आणि आज आपण समजून घेतलं मित्रांनो सोन्याचा रेट का वाढत चाललेला आहे, ह्या सर्व गोष्टी ह्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेल्या आहे. मित्रांनो तुम्ही चॅनल्सवरती नवीन असाल तर सर्वात पहिले आपलं मुकुंद खानोरे हे यूट्यूब चॅनल हे जॉईन करा, कारण की मित्रांनो ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही शेअर मार्केटचं अआईपासून नॉलेज देत असतो, शेअर मार्केटविषयी पूर्णच्या पूर्ण माहिती देत असतो. आणि माझं एकच स्वप्न आहे आणि एकच ध्यास आहे, जसं स्टॉक मार्केटमध्ये मी स्वतः आर्थिक प्रगती केली आहे मित्रांनो, तसं प्रत्येक आपल्या मराठी बांधवांना मला ह्या स्टॉक मार्केटमध्ये घेऊन यायचं आहे आणि नुसतंच घेऊन यायचं आहे तर अआईपासून तुम्हाला शेअर मार्केट शिकवायचं आहे, नॉलेज द्यायचं आहे आणि माझ्यासारखी तुमची पण मला आर्थिक प्रगती करायची मित्रांनो.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.